आज महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेकडून सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या आदेशाने व मनसे नेते दिलीप बापू धोत्रे यांच्या मार्गदर्शनाखाली पंढरपुरातील सर्व बँकांना निवेदन देण्यात आले की केंद्र सरकारने नुकतीच मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिलेला आहे. आपली शाखा महाराष्ट्रात असून आपले बहुसंख्य ग्राहक मराठी आहेत, परंतु आपल्या ग्राहकांशी मराठीमध्ये संवाद करत नसल्याचे तक्रार महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून होत आहेत. तसेच आपल्या बँकांच्या ज्या काही योजना आहेत त्या एकतर इंग्रजी अथवा हिंदीमध्ये लिहिलेल्या असतात. आमच्या तालुक्यातील बहुसंख्य ग्राहक शेतकरी व अल्पशिक्षित आहेत. त्यांना आपल्या बँकेच्या योजना इंग्रजी अथवा हिंदीमध्ये असल्याने त्यांना त्या योजनेचा लाभ घेता येत नाही. परिणामी त्यांचे आर्थिक नुकसान होत आहे. आपल्या बँकेत असणारी परप्रांतीय कर्मचारी आमच्या मराठी ग्राहक बांधवांना हिंदीत बोलण्याचा आग्रह करतात, अशा तक्रार मनसेकडे आल्या आहेत. आपण आपल्या कर्मचाऱ्यांना मराठीत संवाद साधण्याचा आग्रह करावा. मराठी ग्राहकांना अरेरावीची भाषा केल्यास महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेकडून मनसे दणका दिल्याशिवाय राहणार नाही, असे आवाहन महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे सोलापूर जिल्हा उपाध्यक्ष अवधूत गडकरी यांनी केले. यावेळी मनसे सोलापूर जिल्हाध्यक्ष अविनाश बनसोडे, मनसे पंढरपूर तालुका अध्यक्ष प्रताप भोसले, पंढरपूर शहर अध्यक्ष प्रदीप परचंडे, ऋषिकेश बदडे, अजित नन्नवरे व महाराष्ट्र सैनिक उपस्थित होते.